चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर घोषणा देऊन आंदोलन. ॲडव्होकेट मळवीकर, विष्णू गावडे समवेत 11 आरोपींची निर्दोष मुक्तता. चंदगडला नगरपंचायत व्हावी, दौलत साखर कारखाना चालू व्हावा व शेतकऱ्यांना FRP मिळावी यासाठी चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर घोषणा देऊन केलेल्या आंदोलनातील ॲडव्होकेट संतोष मळवीकर, विष्णू गावडे, नागेश चौगले यांच्या समवेत 11 आरोपींची निर्दोष मुक्तता आज गडहिंग्लज न्यायालयाचे न्यायाधीश देशमुख यांनी केली.
याबाबतचे सविस्तर वृत्त असं की तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा शासकीय कार्यक्रम मार्च 2018मध्ये प्रशासकीय कार्यालय चंदगड येथे आयोजित केला होता. यावेळी आमसभा, चंदगड नगरपंचायत, दौलत साखर कारखाना, पोलीस पाटील भरती असे प्रश्न ऐरणीवर होते. यासाठी वेळोवेळी आवाज उठवला गेला होता. चंद्रकांत पाटलांची सभा चालू असताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड नगरपंचायत झालीच पाहिजे, विष्णू गावडे यांनी दौलत साखर कारखाना चालू झालाच पाहिजे व नागेश चौगुले, पिनू पाटील, भारत गावडे, पुंडलिक पाटील, राज सुभेदार, कल्लाप्पा नेवगिरी, प्रताप डसके, सत्वशील पाटील, निलेश पाटील यांनी शेतकऱ्यांना FRP दिलीच पाहिजे यासाठी भर सभेत गोंधळ घातला. सभेला तत्कालीन आमदार संध्यादेवी कुपेकर, खासदार धनंजय महाडिक, प्रांताधिकारी संगीता चौगुले उपस्थित होत्या. त्यानंतर चंदगड पोलिसांनी त्यांना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणले. यावेळी पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यात बाचाबाची झाली. यावेळी सरकारी कामात अडथळा आणला अशा प्रकारचा गुन्हा त्यांच्यावर नोंदवण्यात आला होता. गेली 7 वर्ष ही केस गडहिंग्लज न्यायालयामध्ये सुरू होती. दरम्यान चंदगड पोलिसांसमवेत अनेकांची जबाब कोर्टासमोर नोंदवण्यात आले. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट राजेंद्र कोले, ॲडव्होकेट अनिल बामणे व ॲडव्होकेट विठोबा जाधव यांनी युक्तिवाद केला. जिल्हा सत्र व दिवाणी न्यायाधीश देशमुख यांनी आरोपींच्या वतीचा युक्तिवाद ग्राह्य मानून सबळ पुराव्याअभावी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, विष्णू गावडे, नागेश चौगुले, पिनू उप प्रताप पाटील, पुंडलिक पाटील, भारत गावडे, राज सुभेदार, प्रताप डसके, कल्लाप्पा नेवगिरी, निलेश पाटील, सत्वशील पाटील यांची निर्दोष मुक्तता केली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.